कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
मी माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी भरलेली आहे जिल्हा परिषदसाठी आणि हा गाव आमचा पुनर्वसित गाव आहे. आयनोडा, सरगवे आणि पाल हे आमचे धरणग्रस्त गाव आहेत आणि हे तर आमचे सगळे आम्ही एकमेकाच्या घरातले माणसं असल्यासारखे आहोत. मी ह्यांच्या घरातला माणूस असल्यासारखा मी आहे, म्हणजे प्रत्येकजण मला इथं ओळखतो. आता तर आज इथं आम्ही या गावात सुरुवात केलेली आहे. माझी निशाणी नारळ आहे अपक्ष असल्यामुळे आणि ज्या वहिनी आमच्या आहेत इथं वृषाली गवस यांची निशाणी छत्री आहे. खरं तर आजपर्यंत या गावामध्ये कमळ प्रत्येक घराघरात नेऊन सोडण्याचं काम मी केलं आहे. प्रत्येक घराघरात प्रत्येक निवडणुकीमध्ये धनुष्यबाण किंवा कमळ युतीचं हे मी पोचवलं होतं. आज मला नारळ पोचवावं लागतो, त्यामुळे थोडा प्रत्येकाला सांगावं लागतं. नाही तर खरं तर मला माझ्या माणसांकडे जायची गरज नव्हती, मी इतर दुसऱ्या ठिकाणी गेलं पाहिजे होतं, परंतु मला माझी निशाणी सांगण्यासाठी मला जावं लागतं. मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि निश्चितपणे सांगतो मी जिल्हा परिषदमध्ये निवडून येण्याची हॅटट्रिक करणार आहे, एवढं मी आमच्या माणसांच्या यांनी सांगतोय.